आज माझं खूप मोठं भाग्य आहे की पप्पाच्या हाताने माझ्या गाडीची पूजा होणार आहे. तर पप्पा, पूजेचं कसं असतं थोडंसं आम्हालाही माहिती द्या.
पूजेसाठी आपण हळद, कुंकू, 4 लिंब घेतल्यात, धने घेतले, तांदूळ घेतले, कुंकू वल्ल करून घेतले, 2 अगरबत्ती घेतलेत आणि दिवा लावून घेतलाय. प्रसादासाठी पेढे घेतल्यात, नारळ घेतले आणि पाणी घेतलेलं आहे. चालू गाडीची पूजा करायची आहे. पण शोरूम मधून नवीनच आणले म्हणून आपण पाणी ओतून घेत आहे. स्वस्तिक काढणार आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. आणि ही गाडी योग्य दिशेने जावी, योग्य दिशेने पळावी म्हणून गाडीच्या पुढच्या चाकांची पण आपण पूजा करणार आहोत. गाडीच्या स्टेअरिंग वरती पण आपण हळद, कुंकू, तांदूळ, धन वाहून त्याची पण पूजा करायची आहे.